नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंड्यापासून रेसिपी. बऱ्याचदा तुम्ही अंड्याची भाजी किंवा भुर्जी बनवली असेल. आज अंड्यापासून अंडा लबाबदार बनवणार आहोत. हे खायला एकदम चवदार अशी लागते आणि कमी साहित्यात झटपट अशी बनवून तयार होते. अंडा लबाबदार बनवला की ज्यांना भूक नसेल तेही एका पोळीच्या जागी दोन पोळ्या नक्कीच खातील, एवढी चवदार ही अंडा लबाबदार भाजी लागते. चला तर मग पाहून घेऊया अंडा लबाबदार कसा बनवला ते. त्यासाठी इथे मी एक टोमॅटो, मूठ भरून कोथिंबीर, सात आठ लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. इथे मी पाच सहा काजू पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, तेही यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये फिरवायचे आहे. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेणार आहोत. खडे मसाल्यामध्ये जिरं, काळी मिरे, एक चक्री फूल, अर्धा इंच दालचिनी, दोन तीन तेजपान. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवणार असाल तर काळी मिरं टाकू नका. याला आपण गरम करून घेऊया. आणि इथे दोन कांदे बारीक कट करून घेतले होते, तेही यामध्ये टाकून घेतले आहेत. याला परतवून घ्यायचे आहे. कांदा मस्त लालसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. अंडा लबाबदार बनवण्यासाठी कांदा थोडा जास्त प्रमाणात लागतो. कांदा छान लालसर रंगावर परतवला गेला की यामध्ये आपण जे वाटण मिक्सरमध्ये फिरवले होते ते टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घ्यायचे आहे. इथे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून याला परतवून घेणार आहोत. मसाल्यामधून तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे. मसाल्यामधून तेल बाहेर निघाले की यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये पाऊण चमचा हळदीची पावडर, एक चमचा लाल मिरचीची पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. याला छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहोत, म्हणजे सर्व मसाले छान मिक्स होतील. एक दोन मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची असेल त्यानुसार पाणी टाकून घ्या, पण ही भाजी घट्टच असते, त्यामुळे इथे जास्त पाणी टाकून घ्यायचे नाही. आता याला छान उकळी आली की यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता एक अंड फोडून असं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकाच्या नंतर दुसरे असे एक एक करून अंडे आपण इथे टाकून घेणार आहोत. थोडे थोडे अंतर सोडून अंडे टाकून घ्यायचे आहेत. इथे मी पाच अंडे फोडून टाकून घेतलेले आहेत. आता याच्यावरती थोडेसे मीठ टाकून घ्यायचे.
म्हणजे अंडा खाताना त्याला छान अशी चव लागते. अंड्यावर थोडे थोडेसे मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडीशी लाल मिरचीची पावडरही टाकून घेऊ शकता. आता याला आपण चार पाच मिनटं झाकण ठेवून देणार आहोत. म्हणजे चार पाच मिनिटाने भाजी छान शिजते. चार पाच मिनटं झाले की झाकण काढून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत होणारी अशी अंडा लबाबदार ही भाजी तयार झालेली आहे. ही खायला एकदम चवदार अशी लागते. तुम्ही ही नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा भेटूया सोप्या रेसिपीमध्ये.